Guru Mauli या यूट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, ज्येष्ठ मासाची पौर्णिमा, तिलाच वटपौर्णिमा देखील म्हटले जाते. या दिवशी महिला आपल्या पतीच्या dirghayush साठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी व्रत करतात. तसे तर वटपौर्णिमेचे व्रत हे 3 दिवस केले जाते, परंतु आपल्याला शक्य नसल्यास आपण वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केले तरी चालणार आहे. यंदा ही vatpournima 21 जून शुक्रवार रोजी आलेली आहे, म्हणजेच शुक्रवारचा योग देखील या दिवशी जुळून आलेला आहे. या दिवशी आपण माता Lakshmi व श्री हरी Vishnu यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे विशेष पूजन या दिवशी करायचे आहे. तर आजच्या या vatpournima विशेष व्हिडिओमध्ये या वटपौर्णिमेचा मुहूर्त काय असणार आहे, तसेच या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची Sadi परिधान करावी, कोणते अलंकार परिधान करावे व कोणते करू नये याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, vatpournima हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा, सौभाग्याचा मानला जातो. त्यामुळे महिला या व्रतामध्ये कसल्याही प्रकारची कमी ठेवत नाहीत. पतीला उत्तम आरोग्य व dirghayush लाभावं म्हणून महिला हे व्रत करत असतात. तर ज्येष्ठ मासाची जी पौर्णिमा आहे ती पौर्णिमा तिथी 21 जून सकाळी 7:32 सुरू होत आहे व दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 जूनला सकाळी 6:38 संपत आहे. पूजा मुहूर्ताचा विचार केला असता आपल्याला 21 जून रोजी vatpournima साजरी करायची आहे. या दिवशी सावित्री व वडाचे पूजन देखील याच दिवशी सकाळी 5:24 पासून ते सकाळी 10:30 पर्यंत म्हणजे सकाळ सकाळी केल्यास ती शुभ मुहूर्तात होणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की पूजा करताना कोणत्या रंगाची Sadi परिधान करावी व कोणत्या रंगाची Sadi परिधान करू नये. तर 21 जून रोजी शुक्रवार देखील आलेला आहे, म्हणूनच या दिवशी महिलांनी माता लक्ष्मीला प्रिय असलेली लाल रंगाची, हिरव्या रंगाची, गुलाबी रंगाची, पिवळ्या रंगाची Sadi महिलांनी या दिवशी परिधान करू शकता. तसेच पिवळा जो रंग आहे तो श्री हरी Vishnu यांना अत्यंत प्रिय मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण यामधील कोणत्या रंगाची Sadi परिधान केली तरी चालेल. तसेच महिलांनी हातामध्ये हिरवा चुडा, जसे की सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे, तो हिरवा रंगाचा चुडा या दिवशी परिधान करायचा आहे. गळ्यामध्ये mangalsutra, सर्व अलंकार, कपाळावर हळद व कुंकू लावायचा आहे. अशा प्रकारे महिलांनी 16 शृंगारांनी नटून वट सावित्रीचे पूजन करायचं आहे. आपण जिथे वडाचं झाड असेल तिथे जाऊन त्यांचं पूजन करायचं आहे. तसेच या वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी लक्षात ठेवायचं आहे की काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची Sadi परिधान करायची नाही. तसेच पांढऱ्या रंगाच्या बांगड्याही या दिवशी आपण घालायच्या नाही. तर अशा पद्धतीने आपण वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत पूजनाबरोबरच या गोष्टींचेही ध्यान ठेवायचे आहे. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.